सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. अनिता टक ताईंची ऑर्डर आहे, तुम्ही बघू शकता महालक्ष्मी मंदिर मंदिराजवळ आहे परभणीची बरं का. अनिता टक ताईंची ऑर्डर आहे. तर ताईंनी बघा कुंचन सेट घेतलेला आहे आपल्याकडं. तर कुंचन सेटमध्ये ताईंनी कुंचन सेटमध्ये पंत्या येतात बरं का, कारण लक्ष्मीची सेवा करताना पंती अडीच ते तीन तास चालणारी तुपाची लावा. तर किती काकू पंत्या, दोन आहेत का?
दोन
हां, दोन ताईंच्या तुपाच्या पंत्या आहेत अडीच ते तीन तास चालणाऱ्या. अकरा अक्षदा, एक लवंग, पारिजातक, जास्वंद, एक मोती, एक पोवळा, एक कमळाचं फूल, एक उधळायचं फूल आणि एक श्रीफळ, हळकुंड आणि चांदीचा कुंचन ताईंनी घेतलेलं आहे बघा. अनिता टकताई परभणी, चांदीचं कुंचन आहे.
ते पण
त्यासोबत कवड्या किती आहेत काकू?
पाच.
पाच पाच कवड्या आहेत, गोमती पाच, कवड्या पाच.
गोमती पाच.
त्याचबरोबर ताईंनी पोटली घेतलेली आहे. पॅरेटचे ताईंनी दोन पेन घेतलेले आहेत, मनी मॅग्नेट पॅरेट. तर भरपूर ताई मनी मॅग्नेट पॅरेटचा पेन आपल्याला घेत आहेत. तर हा मनी मॅग्नेटचा पेन आहे पॅरेटचा, हा सुद्धा ताईंनी दोन घेतलेले आहेत एकूण. त्यात बघू शकता गोल राऊंड शेपच्या समयी, आता भरपूर ताई गोल राऊंड शेप समयी आपल्याकडे घेत आहेत. तर हे बघा गोल राऊंड शेप समयी सुद्धा आपल्याकडे ताईंनी दोन घेतलेले आहेत एकूण. ह्या समयी भरपूर ताई आपल्याकडं ऑर्डर करतायत, जोडी घेतली ताईंनी. हे बघा गोल राऊंड शेप समयीची जोडी आहे, अशी पूर्ण काढता येते बरं का वॉश वगैरे करण्यासाठी. त्याच बघा ताईंनी दहा नंबरचं जाळीचं ताट घेतलेलं आहे. अशी ही ताईंची ऑर्डर आहे. तर हे पॅरेट पेन आहेत ताईंचे दोन, हे दोन पॅरेट पेन घेतलेले आहेत, कारण मनी मॅग्नेट लक्ष्मी आकर्षित करणारा पेन आहे. त्याचबरोबर ताईंनी पोटली पोटलीसुद्धा घेतलेली आहे. ह्या पंत्या घेतलेल्या आहेत. बाकी मग समया वगैरे, चांदीचं हळकुंड वगैरे सगळी कुंचन सेवा ताईंनी घेतलेली आहे.